नमस्कार मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे लाडकी बहीण योजनेसंबंधित. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. तर एकवीसशे आणि आठशे आणि पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये टाकल्या जात आहे. तर येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. तर आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्याचसोबत एक दुःखद बातमी आणि एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो, की त्यांच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा कटत आहे. तर त्यासंबंधित आज आपला टॉपिक असणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा आणि त्याच्यानंतर तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव ज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे तर हे सरकार तुमच्या अकाउंटमध्ये टाकतच आहे, एकवीसशे, पंधराशे आणि आठशे. परंतु त्यासोबत महिलांसोबत खूप मोठा स्कॅम होत आहे, फसवाफसवी होत आहे. तर त्या महिलांना कसं इथून सावध राहायचं आणि त्यांच्या अकाउंटमध्ये कसे पैसे कटतील आणि कसं त्यांच्यासोबत स्कॅम होत आहे, तर त्यांचीसुद्धा परिपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर भरपूरशा महिला, तर लाखो करोडो महिला ज्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतो मित्रांनो, त्यांच्या अकाउंटमधून बनवाबनवी आणि फसवाफसवीचा त्यांच्यासोबत स्कॅम होत आहे, त्यांच्या अकाउंटमधून पैसे कटत आहे. जे पंधराशे, एकवीसशे, आठशे रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले जात आहे मित्रांनो, तर भरपूरशा महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे कटत आहे. तर त्यांच्या अकाउंटमधून पैसे कटल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ I आरसुद्धा दर्ज केली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना काय सांगितले त्यांचीसुद्धा संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर पोलिसांनी त्यांना महत्त्वाची सूचना दिलेली आहे. तर ते महत्त्वाची सूचना कोणती आहे मित्रांनो, ते सुद्धा तु ते सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्यासोबत असा स्कॅम घडणार नाही. तर तुम्हाला लक्षपूर्वक ही माहिती ऐकायची आहे, तर तरच तुमच्यासोबत असा स्कॅम घडणार नाही. तर पोलिसांनी महत्त्वाची सूचना ही लाडकी बहीण योजनेसाठी दिलेली आहे. तर तुम्हाला हे सूचना माहितीच असणे गरजेचे आहे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कटणार नाही आणि तुमच्यासोबत खूप मोठा स्कॅम होणार नाही. कारण की भरपूरशा महिलांसोबत हा स्कॅम झालेला आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सरकारने टाकलेले आहे, परंतु त्यांच्यासोबत स्कॅम झाल्यामुळे, फसवाफसवी बनवाबनवीचा गेम झाल्यामुळे त्यांच्या अकाउंटमधून ते पैसे काढले गेले मित्रांनो. तर जेणेकरून तुमच्यासोबत पण असा स्कॅम घडणार नाही आणि तुम्हाला देखील अशी प्रॉब्लेम येणार नाही, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, त्याचसोबत तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहे तर कमेंट नक्की करा मित्रांनो की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात. तर मित्रांनो, तुमच्यासोबत सुद्धा असा स्कॅम घडणार नाही म्हणून त्यासाठी तुम्हाला माहितीला एंडपर्यंत बघायचं आहे. आणि मित्रांनो, त्यासोबत जे न्यूज असतात मित्रांनो, जे पेपर आपण दररोज वाचतो त्या पेपरमध्ये सुद्धा न्यूज आलेली आहे. तर भरपूरशा महिलांच्या मोबाईलवरती सुद्धा असे व्हिडिओ पाहायला मिळत आहे की त्यांच्यासोबत स्कॅम होत आहे आणि त्यांच्या अकाउंटमध्ये ऑटोमॅटिकली पैसे कटत आहे. तर तुमच्या ज्या बहिणी असतील, बहिणी किंवा तुमच्या शेजारपाजारच्या ज्या बाया असतील, ज्या लाडके बहिणी असतील, तर त्यांच्यासोबत सुद्धा हा स्कॅम घडू शकतो. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ बघणे गरजेचे आहे आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुमच्यासोबत असा स्कॅम घडणार नाही. आणि तुमच्या ज्या मुली असतील, कोणी शेजार पाजारच्या किंवा रिलेटिव्हमध्ये तुमच्या ज्या लाडके बहिणी असतील त्यांच्यासोबत सुद्धा हा स्कॅम घडणार नाही, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ पाहाल आणि त्यांना सुद्धा याची माहिती द्याल. तर तुमच्यासोबत असा स्कॅम घडला नाही पाहिजे म्हणून तुम्हाला व्हिडिओला बघायचा आहे. आणि जे पोलिसांनी महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे लाडकी बहीण योजनेसाठी, तर ते सुद्धा तुम्हाला आठवणीनं ऐकायची आहे. त्याचसोबत तुम्हाला प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर नक्की करायचा आहे, जेणेकरून त्यांच्यासोबत हा स्कॅम घडणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओला शेअर नक्कीच करायचा आहे. तर तुम्ही सुद्धा ही माहिती जाणून घेतल्यानंतर तुम्हाला व्हिडिओला नक्कीच शेअर करायचा आहे. तर बघा हा स्कॅम कसा घडतो, तर बघूया संपूर्ण माहिती. तर भरपूरशा महिलांना फोन येत असतो आणि हा स्कॅम कसा घडतो तर बघूया. तर महिलांना फोन येतो आणि स्कॅमर काय महिलांना सांगतो, कशा प्रकारे हा स्कॅम घडतो, तर बघूया मित्रांनो. आणि त्याचसोबत जे हे दुःखद बातमी आहे त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला एक आनंदाची बातमी देखील इथे मिळणार आहे व्हिडिओच्या एंडमध्ये. तर दहा हजार रुपये सुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंबंधित मिळणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला तुम्हाला नक्कीच एंडपर्यंत बघायचं आहे. तर ज्यांचे पोस्टाचे अकाउंट आहे त्यांच्यासाठी खूपच आनंदाची बातमी असणार आहे या व्हिडिओमध्ये. तर त्यांना पंधरा हजार रुपयेपर्यंत देखील पैसे लाडकी बहीण योजनेच्या संबंधित येणार आहे एक छोटासा फॉर्म भरून. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. तर बघूया काय सांगितले पोलिसांनी महत्त्वाची बातमी. खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा व्हिडिओ हा असणार आहे. याच्यातच आपल्याला महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी आणि जो स्कॅम महिलांसोबत घडत आहे त्या संबंधित तर खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हाला नक्कीच एंडपर्यंत व्हिडिओला बघायचा आहे आणि व्हिडिओला शेअर करायचा आहे. तर जे पोलिसांनी सांगितलेले त्या टॉपिकवर येऊया, व्हिडिओला लॉंग न करता. तर बघा पोलिसांनी काय सांगितलेले. तर काय होतो मित्रांनो की जे एकवीसशे रुपयाचा मेसेज येऊन राहिला महिलांना आणि काही महिलांना तीन हजार रुपयाचा एस एम एस येतोय, काही महिलांना पंधराशेचा एस एम एस येतो. तर जे बारा ते तेरा जिल्ह्यांमध्ये पैसे टाकण्याची सुरुवात झालेली आहे, तर तिथल्या महिलांना काय झालं मित्रांनो की त्यांच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये तर टाकलेच आहे, त्यासोबत भरपूरशा महिलांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये देखील आलेले आहे. परंतु त्यांच्या अकाउंटमध्ये एक असा एस एम एस येत आहे की ऑटोमॅटिकली पैसे कट होत आहे. तर अशा प्रकारे त्यांना एस एम एस येत आहे. आणि त्याचसोबत पोस्टाचं अकाउंट असेल, स्टेट बँकेचं अकाउंट असेल आणि इतर बँकेचे अकाउंट असेल तर त्या बँकेचा सुद्धा इथे देखील प्रॉब्लेम येत आहे. तर त्यांना एस एम एससुद्धा येऊन नाही राहिले. तर तुम्हाला एस एम एस आला नसेल आता मित्रांनो आतापर्यंत, तर तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओच्या एंडमध्ये मी इथे तुम्हाला नक्की सांगणार. तर मित्रांनो जो स्कॅम महिलांसोबत होत आहे त्यांच्या अकाउंटमधले पैसे कट होत आहे आणि जी पोलिसांनी माहिती सांगितली तर ते माहिती बघूया. तर और छत्रपती संभाजीनगर, तर पूर्वीचं औरंगाबादसुद्धा त्यांना आधी नाव दिलं होतं, तर आता छत्रपती संभाजीनगर या नावाने ओळखले जातो. तर त्या जिल्ह्यामध्ये, त्या शहरामध्ये एक घटना देखील आढळून आलेली आहे मित्रांनो की लाडक्या बहिणींना एक कॉल येतो आणि त्या कॉलच्या माध्यमातून समोरचा व्यक्ती त्यांना सांगतो की मी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष बोलत आहे, तर असा त्यांना कॉल येतो आणि त्याचसोबत मी ऑफिसर आहे असं देखील त्यांना सांगितलं जातो आणि त्यांना शिलाई मशीन आणि ज्या इतर स्कीम आहेत त्यांच्या सब संबंधित त्यांना लालच दिला जातो, जसे शिलाई मशीन भरपूरशा योजनेसंबंधित त्यांना लालच दिला जातो आणि असं म्हटलं जातं की आमच्या ऑफिसला तुमच्यासाठी पिठाची गिरणी आणि शिलाई मशीन देखील आलेली आहे. त्या कॉलच्या माध्यमातून स्कॅमर त्यांच्यासोबत अशा प्रकारे बोलत असतो आणि त्याचसोबत त्यांना म्हटलं जातं की जे शिलाई मशीन तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरिता जे जी एस टी त्या शिलाई मशीनला लागली आहे ते तुम्हाला भरावे लागतो, अशा प्रकारे त्यांना सांगितलं जातो त्या कॉलच्या माध्यमातून. आणि भरपूरशा महिलांना असं वाटतो की आम्हाला कॉल आला तर आम्ही ओळखून घेतो की या स्कॅमरचा फोन आहे किंवा असं तसं. तर भरपूरशा महिलांच्या बँक अकाउंटमधून देखील पैसे कटलेले आहेत. तर ही माहिती अवश्यपूर्वक तुम्हाला ऐकायची आहे आणि समजून घ्यायची आहे. तर भरपूरशा महिलांसोबत हा स्कॅम घडलेला आहे मित्रांनो. तर जे पोलिसांनी माहिती सांगितलेली आहे ते तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायची आहे आणि सांगितलं जातं तुम्हाला पिठाची गिरणी आलेली आहे, शिलाई मशीन आलेली आहे आणि त्या शिलाई मशीन आणि पिठाची गिरणी तुमच्या घरापर्यंत पोहोच करण्यासाठी तुम्हाला त्यांचं भाडंसुद्धा मागितलं जातो आणि ते सांगितल्यानंतर तुम्हाला त्यांचा फोनपे नंबर ते स्कॅमर देत असतो आणि तुम्हाला त्या त्यांच्या फोनपे नंबरवरती तुम्हाला जे त्यांचं भाडं आहे, जे घरपोच तुम्हाला पिठाची गिरणी आणि शिलाई मशीन आणून देण्याकरिता ते सांगतात, त्यांचं भाडं तुम्हाला फोनपेच्या माध्यमातून भरावा लागतो. अशा प्रकारे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये घटना आढळून आलेली आहे. तर तुम्हाला महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. त्याचसोबत आज आपण बघणार आहे की दहा हजार रुपये लाडक्या बहिणींना कसे मिळणार त्याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. आणि मित्रांनो त्याचसोबत जे लाडक्या बहिणींचे पती असतात त्यांच्या मोबाईलवरती स ते स्कॅमर कॉल करून त्यांनासुद्धा सांगतो की तुमच्या मिसेसला अशा प्रकारे ला शिलाई मशीन आणि पिठाची गिरणी लागून आलेली आहे, तर तुमच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला हा खर्च द्यावा लागतो, बाकीचा खर्च हे सरकार तुमचा उचलत असतो. तर अशा प्रकारे त्यांच्या पतींनासुद्धा कॉल येत असतो, तर त्यांनासुद्धा फोनपे नंबर पाठवून तो स्कॅमर त्या फोनपे नंबरवरती त्यांना पैसे टाकायला टाकायला असं सांगत असतो. तर तुम्हाला स्कॅम पासून वाचायचं आहे. आणि त्याचसोबत बघूया की दहा हजार रुपये तुम्हाला कसे मिळणार आणि तो फॉर्म कसा भरायचा, तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती असणे गरजे गरजेचे आहे की छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये कोणत्या गावामध्ये हा स्कॅम घडला आहे तर ते सुद्धा आपण बघूया. तर लोहगाव, मावरगाव, मावरगव्हाण आणि डाकवेफळ, तर या शहरामध्ये या गावामध्ये हा स्कॅम घडून आलेला आहे. तर त्यांना सांगितलं जातं की मी समाज कल्याण ऑफिसमधून बोलतोय, तर अध्यक्ष, तर जिल्हा अध्यक्ष किंवा तहसील अध्यक्ष अशा प्रकारे त्यांना सांगितलं जातो की मी समाज कल्याण ऑफिसमधून बोलतो. तर असा त्यांच्या पतीला किंवा त्यांना सुद्धा कॉल येतो, तर अशा प्रकारे त्यांच्यासोबत सुद्धा स्कॅम होऊ शकतो. तर तुम्हाला असा स्कॅम घडावा नाही म्हणून ही माहिती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि तुम्हाला ॲड्रेससुद्धा देखील मागितला जातो आणि अशा प्रकारे सांगितलं जातो की खरोखर हा समाज कल्याण ऑफिसमधून आपल्याला कॉल आलेला आहे. तर असे सांगतात की फाईलला आधार कार्ड जोडायचं आहे, तर डॉक्युमेंटसुद्धा तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर पाठवून द्या किंवा भरपूरसे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील ते आम्हाला पाठवून द्या, तर आम्हाला फाईलला लावायचे आहे किंवा ॲड्रेसवरती पाठवायचं आहे, शिलाई मशीन किंवा पिठाची गिरणी अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं जातो, जेणेकरून तुम्ही त्यांच्यावर विश्वास कराल. तर अशा प्रकारे तुमच्यासोबत सुद्धा बनवाबनवी आणि फसवाफसवीचा स्कॅम होऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, ज्या महिलांसोबत असा स्कॅम झालेला आहे तर जे मी तुम्हाला गाव सांगितलं त्या गावाच्या आजूबाजूला एक ठिकाण आहे मित्रांनो, बिडकीन म्हणून. तर त्या ठिकाणी जाऊन महिलांनी त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हे कंप्लेंटसुद्धा केलेली आहे. तर अशा प्रकारे पोलिसांनी त्यांनासुद्धा माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला हे माहिती लक्षात ठेवायची आहे. तर मित्रांनो, पोलिसांना त्यांनी त्यांना सांगितले आहे की कोणत्याही योजनेच्या नावावर त्यांना जर कॉल आला तर कोणत्याही योजनेच्या नावावर तुम्ही पैसे पाठवू नका आणि त्यांना संभाषण देऊ नका. तुमच्या घरी बायपोस्ट आलेले असेल तेव्हाच तुम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकता, अन्यथा तुम्हाला जर फोनच्या माध्यमातून सांगितलं जाईल की पैसे पाठवा तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना इग्नोर करायचं आहे. तुम्हाला तो कॉलवर जास्त वेळ बोलायचं नाही आणि त्यांचा रिस्पॉन्स द्यायचा नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती लक्षात ठेवायची आहे, पोलिसांनी सुद्धा असं सांगितलेले आहे. आणि मित्रांनो, ज्या मोबाईल नंबरवरून त्यांना कॉल केला जातो तो नंबर पोलिसांनी ट्रॅक केल्यानंतर त्यांना माहिती कळलं की तो नंबर बाहेरचा आहे. तर अशा प्रकारे पोलिसांना सुद्धा त्या माहिती झालं की तो नंबर बाहेरचा आहे. तर तुमच्यासोबत असा स्कॅम होऊ होऊ नये म्हणून तुम्हाला माहिती हे लक्षात ठेवायची आहे. तर त्या स्कॅमरसोबत तुम्हाला जास्त वेळ बोलायचं नाही आणि त्यांना प्रति प्रतिसाद द्यायचा नाही, जेणेकरून तुम्हाला जे पैसे मागतील तर त्यांच्यासोबत जास्त वेळ बोलायचं नाही, त्यांना इग्नोर करायचा, कॉल तुम्हाला कट करून द्यायचा आहे. आणि मित्रांनो, कोणत्याही योजनेच्या नावावर तुम्हाला जर कॉल आला की मी राजकारणातून बोलतो, मी सरकारी अधिकारी बोलतो, मी पी एस आय बोलतो, असे अन्य कॉल तुम्हाला येत असतील तर तुम्हाला त्यांना इग्नोर करायचा, कॉल कट करून द्यायचा आहे. तर जास्त वेळ त्यांच्यासोबत तुम्हाला बोलायचं नाही. त्यानंतर मित्रांनो, एक आनंदाची बातमी, हे लक्षपूर्वक ऐका. थोड्याच वेळापूर्वी त्यांना एस एम एस आलेला आहे. ज्या महिलांना डिसेंबरपर्यंत नऊ हजार रुपये मिळाले असतील आणि डिसेंबरपर्यंत ज्या महिलेला साडेसात हजार रुपये मिळाले असतील त्या महिलांना दीड हजार रुपयाचा एस एम एस आलेला आहे. आणि मित्रांनो, ज्यांना नोव्हेंबरपर्यंतच पैसे मिला मिळाले असतील तर त्यांना तीन हजार रुपयाचा देखील एस एम एस आलेला आहे. तर तुम्हाला एस एम एस आला का तर तुम्ही कमेंट नक्की करा. आणि थोड्याच वेळानंतर त्यांना एस एम एस आलेला आहे मित्रांनो. तर थोड्याच वेळात भरपूरशा महिलांना एस एम एस आलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये सहा जिल्हे आहे मित्रांनो. तर त्या सहा जिल्ह्यामध्ये तुमचं नाव आहे का तर तुम्ही बघा, जसे नागपूर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, कोकण, तर असे या जिल्ह्यांमध्ये ह्या पैशाचा देखील एस एम एस आलेला आहे. तर ज्या विभागात नाव मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या विभागाची मी तुम्हाला माहिती दिली आता, तर त्या विभागातले एक एक दोन दोन जिल्हे हे सिलेक्ट केले जातो. आता मित्रांनो, ज्या महिलांना एकही रुपया आलेला नाही किंवा आताचे पैसे आले आणि आताचे पैसे एक दोन किस्त त्यांना मिळालेली नाही, तर त्या महिलांना काय करायचं आहे की त्यांचं बँक पासबुक घेऊन बसायचं आहे आणि आधार कार्ड घेऊन बसायचं आहे. आणि बँक पासबुक आणि आधार कार्डवरती त्यांना स्पेलिंग चेक करायचं आहे, त्यांचं नाव चेक करायचं आहे की स्पेलिंग मिस्टेक आहे का किंवा एखादं अक्षर जास्त आहे काय, तर तुम्हाला ते सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. कारण की भरपूरशा महिलांना प्रॉब्लेम आलेला आहे. तर आदितीताई तटकरे यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भरपूरशा महिलांच्या किंवा आधार कार्डवरती अलग नाव असते किंवा बँक पासबुकवरती अलग नाव असते किंवा त्यांचं स्पेलिंग मिस्टेक असते. तर अशा प्रकारे आदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
आता मित्रांनो दहा हजार रुपये कोणाला मिळणार, तर ज्यांचे जनधन खाते आहे तर त्यांनाच ते दहा हजार रुपये मिळणार आहे. तर तुम्हाला तुमचे दहा जे जनधन खात्याचे स्कीम चालू आहे ते सात ते आठ वर्षापासून चालू आहे मित्रांनो. तर तुमचं जनधन खाते असेल तर खूपच चांगली गोष्ट इथे आहे मित्रांनो. तर तुम्ही बँकेत व्हिजिटसुद्धा करू शकता की तुमचं जनधन खाते आहे का इथं, आणि तुमचं त्याचसोबत जनधन खाते असेल आणि तुम्ही सहा महिने त्यांना यूज केले असेल तर ओव्हरड्राफ्ट म्हणून तुम्हाला दहा हजार रुपयेसुद्धा सरकार देत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला दहा हजार रुपये मिळू शकतो. तर तुम्हाला बँकेत जाऊन चेक करायचं आहे की तुमचं जनधनचं खातं आहे का मित्रांनो. तर अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला तर तुम्हाला शेअरच करायचा आहे व्हिडिओला, जेणेकरून या व्हिडिओचा लाभ होईल ना, त्या स्कॅमपासून सुद्धा वाचू शकणार. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल नोटिफिकेशनला सुद्धा तुम्हाला प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर चला येऊया मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.